अतिशय आनंदाची बातमी. अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा ऑगस्ट 2024मध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील संधाता व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी जे सत्र 2023-34मध्ये शिकत होते, त्यांचा नुकताच रिझल्ट लागला आणि त्यामध्ये त्यांनी घवघवीत यश मिळविले. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील आकाश मोटे या संधाता व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी 96.83% एवढे गुण घेऊन महाराष्ट्रातून दुसरा क्रमांक पटकावला आहे. तर आकाश मोटे हा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील प्रशिक्षणार्थी आहे. या यशामागे त्याचे वर्गशिक्षक श्री संतोष तुळशीराम पवार यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांचे मार्गदर्शन आणि आकाश मोटे यांनी घेतलेले परिश्रम हे त्याच्या यशाचे गमक आहे. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, माळेगाव बुद्रुक येथील आकाश मोटे यांनी हे यश कमावलेले आहे. त्या यशाबद्दल संस्थेचे प्राचार्य श्री AD Jadwar साहेब, गटनिदेशक SM Sapkal, SS Devkate, NV Kale sir यांनी त्याचे अभिनंदन केलेले आहे. हे करत असताना आकाश मोटे यांनी राजप्रकाशन नागपूर यांच्या अनिल जिपकाटे लिखित वेल्डर ट्रेड थेरी आणि वेल्डर MCQ bank यामधून अभ्यास केला. सोबतच नेमी आणि भारत स्किलवरील CBT टेस्टची प्रॅक्टिस केली. राज एज्युकेशनचे यूट्यूबच्या माध्यमातून त्याने अभ्यास केला. तर आकाश मोटे याच्या यशाबद्दल आणि त्याच्या भविष्यातील वाटचालीसाठी शुभकामना. धन्यवाद.